shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील अतिक्रमणे व खासगी जागेत पत्र्याचे शेड उभारून केलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाईसाठी आमदार संग्राम जगताप यांनी महानगरपालिका आयुक्तांच्या दालनात सोमवारी सकाळी ठिय्या आंदोलन केले. कारवाई सुरू झाल्याशिवाय हटणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केल्याने महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या वतीने सावेडी उपनगरातील पारिजात चौकातील पत्र्याच्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई सुरू केली आहे. जेसीबीच्या सहाय्याने 4 गाळे जमीनदोस्त करण्यात आलेत, तर यावेळी जागा मालक व गाळेधारकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत सर्वांना बाजूला केले. नगरमध्ये एका गावात एका शाळकरी विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याच्या आरोपावरून 3 जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित विद्यार्थिनीच्या आईने रविवारी फिर्याद दिली आहे. 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास गावातील विद्यालय व 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता गावातील अंगणवाडीजवळ ही घटना घडली आहे. त्याच गावातील एका अल्पवयीन मुलासह त्याचे वडील आणि आणखी एका व्यक्तीविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आक्रमक नेतृत्व किरण काळे यांनी काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष पदासह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्यासह अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांना त्यांनी राजीनामा पाठवला आहे. राजीनामा देत काँग्रेसमधून बाहेर पडण्याचे कारण मात्र त्यांनी स्पष्ट केलेले नाही. थोरात यांचे निकटवर्ती सहकारी असणाऱ्या काळेंच्या या निर्णयामुळे मात्र काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. लवकरच पुढील राजकीय दिशा स्पष्ट करणार असल्याचं काळे यांनी सोशल मीडियातून पोस्टद्वारे म्हटलं आहे. वडगाव गुप्ता येथे गेट नंबर 591 मध्ये 25 ते 30 वर्षापासून 50 ते 60 कुटुंब राहत आहेत. रेशन कार्ड, आधार कार्ड, वीज बिल, मतदान कार्डही त्यांच्याकडे आहेत. या गटांमध्ये प्रति कुटुंब 2 ते 3 गुंठे हक्काची जागा देऊनही राहण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा अशी मागणी तेथील कुटुंबियांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीने तहसीलदार संजय शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. संबंधित 50हून अधिक कुटुंबियांनी वडगाव गुप्ता येथे महाराष्ट्र शासनाच्या जागेवर अतिक्रमण केल्याबाबतच्या नोटिसा बजावल्या आहेत. त्यात 7 दिवसांच्या आत अतिक्रमण काढून घ्यावे असे त्यामध्ये म्हटले आहे. भिंगार हद्दीत कॅन्टोन्मेंट लॉन परिसरात शुक्रवारी रात्री 11:30 वाजता 2 अनोळखी इसमांनी दारूच्या नशेत गोंधळ घालत नागरिकांना शिवीगाळ केली आहे. दोघांवर चाकू व दगडाने हल्ला करून जखमी केले. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अनोळखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरदीन खलील शेख यांनी फिर्याद दिली आहे. ते साक्षीदार बंटी गोहेर यांच्यासोबत कॅन्टोन्मेंट लॉन परिसरात असताना दारू पिलेल्या 2 अनोळखी इसमांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. फिर्यादी व साक्षीदार यांनी त्यांना तंबाखू चघळण्यास दिली, मात्र काही वेळाने त्यातील एकाने अचानक फिर्यादीच्या गळ्यावर चाकूने वार केले. त्यामुळे त्याच्या गळ्यातून रक्तस्राव सुरू झाला. त्याचवेळी दोन्ही संशयित आरोपींनी लांबून दगडफेक केली, ज्यामुळे साक्षीदार बंटी गोहेर यांच्या डोक्याला गंभीर मार लागलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.